जगायचं आहे ना तर हे सगळं केलं पाहिजे. आता आम्ही रात्रंदिवस, म्हणजे मी कोण मोठा आहे अशातला भाग नाही, रोज एक गाव आहे, रोज एक कार्यक्रम आहे, आम्हाला चक्कर येत नाही, आम्हाला सर्दी येत नाही, आम्ही आजारी पडत नाही, आमचा घसा बसत नाही. बसतोय का नाही सांगा? पण हे सगळ्या आम्हाला फचाडलंय, आम्ही झपाटलंय, आम्ही मेलो तरी ह्या माईक पुढं मारणार ही जिद्द घेऊन आम्ही जगतोय मित्र. आम्हाला कुठल्या त्या पदार्थाच्या चवी राहिलेल्या नाहीत, कुठल्या हॉटेलच्या जेवणाच्या चवी राहिलेल्या नाहीत, आम्हाला कुठल्याच गोष्टीची हे राहिलेलं नाही. या सर आता बसलेत म्हणजे हा विनोदी अँगलनं सांगत नाही, सरांनी आता डाय वगैरे केलेलं नाही, केलाय का डाय? नाही केलं का? तर त्यांना माहीत आहे व्यक्तीत सौंदर्य नसतं, व्यक्तिमत्वात सौंदर्य असतं, म्हणून हे सगळं घडतंय. मला महिलांच्यासाठी राखीव जागा आहे ना, अपंगाच्यासाठी राखीव जागा आहे ना, पुरुषांच्यासाठी राखीव जागा आहे का? नीतीनं पुरुषांच्यासाठी राखीव जागा ठेवलेली नाही, पुरुषार्थासाठी राखीव जागा ठेवल्या, पुरुषार्थ दाखवायचा आपल्या.